Kolhapur सराफ असोसिएशन आणि जी जे ई पी सीच्या वतीनं सुवर्ण कारागिरांसाठी कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. मिथिलेश पांडे यांनी सराफ व्यवसायाची सद्यस्थिती, भविष्यकालीन संधी, तंत्रज्ञानाचा स्वीकार, देशभरातील व्यावसायिक माहिती, दागिन्यांची निर्यात अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेला सुवर्ण कारागिरांचा उदंड प्रतिसाद लाभला. Kolhapur सराफ असोसिएशन आणि जी जे ई पी सीच्या वतीनं मंगळवारी हॉटेल झोरबा इथं सुवर्ण कारागिरांसाठी कार्यशाळा झाली. मिथिलेश पांडे, नाहिद सुंके, सराफ संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, उपाध्यक्ष विजय हवळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यशाळेचं उद्घाटन झालं. संघाचे सेक्रेटरी प्रीतम ओसवाल यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. सराफ संघानं सुवर्ण कारागिरांसाठी विविध उपक्रम आखले असून नवतंत्रज्ञान आणि व्यवसायातील आव्हानं याविषयी अध्यक्ष राजेश राठोड यांनी माहिती दिली. तर वीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान मुंबईत होणाऱ्या प्रदर्शनाला सुवर्ण कारागिरांनी भेट द्यावी असं सांगून नाहिद सुंके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सराफ व्यवसायात प्रचंड स्पर्धा आली आहे. अशावेळी शुद्धता आणि सचोटी जपली पाहिजे. क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीमसाठी राज्य आणि केंद्र सरकारचं अर्थसहाय्य मिळू शकेल. कारागिरांचा विमा उतरवला जाईल असं सांगून दागिन्यांच्या निर्यातीसाठी प्रयत्न करावा असं मिथिलेश पांडे यांनी सांगितलं. यावेळी शिवाजी पाटील, अशोक ओसवाल, विजय भोसले, संजय रांगोळे, कुमार ओसवाल, दिनकर ससे, गजानन बिल्ले, संजय खदरे, सतीश भोजे, विजय घारे, मधु पेडणेकर, नंदू बेलवलकर यांच्यासह सुवर्ण कारागीर उपस्थित होते.